लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता नाशिक महानगर परिवहन महामंडळानं 50 इलेक्ट्रिक बसेससाठी JBM Ecolife Mobility Private Limited या ऑपरेटर कंपनीसोबत करारनामा करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. केंद्र सरकारकडून PM E बस सेवेअंतर्गत नाशिक मनपाला 50 ई बसेस मिळणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी संबंधित कंपनीला लेटर ऑफ इंटरेस्ट देण्यात आलेलं होतं. आता करारनामा झाल्यानंतर संबंधित कंपनीला बसेसचा पुरवठा करण्याकरता 9 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे नवीन वर्षातच नाशिक मनपाला या ई बसेस मिळतील. महापालिकेनं नाशिक महानगर परिवहन महामंडळाची स्थापना करत 8 जुलै 2021 पासून नाशिक शहरात शहर बस सेवा सुरू केली. आज मितीला शहरात 200 CNG तर 50 डिझेल अशा एकूण 250 बसेस विविध मार्गावर धावत आहेत. शहर बस सेवा पर्यावरणपूरक व्हावी या उद्देशानं तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या संकल्पनेनुसार सिटीलिंकच्या ताफ्यात 50 इलेक्ट्रिक बसेसचा समावेश करण्यात येणार होता. मात्र महापालिकेकडून ई बसेस खरेदीची प्रक्रिया योग्य वेळेत पूर्ण झाली नाही. त्यामुळे केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा अर्थात एनकॅप योजनेअंतर्गत 50 इलेक्ट्रिक बसेसची खरेदी होऊ शकली नव्हती. परंतु केंद्र शासनानं PM E बस सेवा योजनेअंतर्गत महापालिकेसह देशातील विविध महानगरांना ई बसेस देण्याची घोषणा केली. त्यात नाशिककरता एकूण 100 बसेस मंजूर करण्यात आलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यात 50 बसेस खरेदी केल्या जातील. शासनानं राज्यातील नाशिकसह 14 महापालिकांना ई बसेस पुरवठा करण्यासाठी निविदा प्रसिद्ध केली होती. त्यात महाराष्ट्रासाठी JBM Ecolife Mobility Private Limited ही कंपनी ऑपरेटर म्हणून निश्चित केलेली आहे. नाशिक मनपाला 50 बसेस पुरवठा करण्याची जबाबदारी या कंपनीवर आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे कंपनीसोबत करारनामा होणं बाकी होतं. मात्र आता निवडणूक आचारसंहिता संपुष्टात आल्यानं करारनाम्याची तयारी सुरू झालेली आहे. कंपनीसोबत करारनामा करण्यासंदर्भात कंपनीला पत्र पाठवले जाणार असून करारनामा केल्यानंतर कंपनीला 9 महिन्यांच्या आत नाशिक महापालिकेला बसेसचा पुरवठा करावा लागणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.